सबस्क्राईब करा आणि पाहत रहा vita Kranti News.
रुग्णसेवा परम कर्तव्य समजणारे डॉक्टर अशोक लवटे. रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा असे मानून काम करणाऱ्या वैद्यकीय क्षेत्रातील तळमळीच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांमध्ये गणना होत असलेले डॉक्टर अशोक महादेव लवटे हे एक ध्येयनिष्ठ व्यक्तिमत्व. प्राथमिक आरोग्य केंद्र अळसंद येथे कार्यरत असणारे डॉक्टर लवटे यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करीत जनसामान्यांना उत्तम आरोग्य सेवा देत आपल्या कार्याचा वेगळा ठसा उमटवला. डॉक्टर अशोक लवटे यांचा जन्म दडसवाडी, मुक्काम पोस्ट दिघंची, तालुका आटपाडी येथे झाला. चौथीपर्यंत शिक्षण जिल्हा परिषद मराठी शाळा दडसवाडी येथे झाले. त्यावेळी प्रकाश लाळे गुरुजी यांनी शिक्षणाचा पाया मजबूत केला. आई रतन लवटे व वडील महादेव लवटे यांनी गरिबीत चार मुलांचा सांभाळ करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. भाऊ आप्पासाहेब, बहिणी शारदा व सुमन अशी भावंडे त्या परिस्थितीत सुद्धा आनंदाने राहत होते. मुख्य व्यवसाय शेळी व मेंढी पालन. वडिलांची शेती कमी, संसार काटकसरीने करावा लागे. गावात कुटुंबांना शेती बेताची होती. त्याच शेतात पुरेसे धान्य पिकत नव्हते. त्यामुळे शाळा शिकणे किंवा नाईलाजास्तव मेंढ्या राखणे असे दोनच पर्याय शिल्लक उरत. त्यामुळे डॉक्टर अशोक यांनी मेहनतीने शिक्षण घ्यायचे ठरवले. दडसवाडी हे टेकडीवर वसलेले सांगली व सोलापूर जिल्ह्यांच्या सीमेवर असणारे छोटे गाव. पण हे गाव शिक्षणाच्या बाबतीत आघाडीवर आहे. डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक, वकील, पोलीस इन्स्पेक्टर, कृषी अधिकारी, बी फार्म असे सुशिक्षित व चांगल्या पदावर कार्यरत असणारे लोक प्रत्येक घरात सापडतात. डॉक्टर अशोक यांचे माध्यमिक शिक्षण भाळवणी हायस्कूल येथे झाले. मामा कोंडीबा गाडवे यांनी गुणी अशोक यांना शिकण्यासाठी खूप मोठे सहकार्य केले. अकरावी बारावी यशवंतराव चव्हाण सायन्स कॉलेज सातारा येथे शासकीय हॉस्टेलमध्ये राहून पूर्ण केली. आर्थिक परिस्थिती बेताची, चुलता चुलती मेंढपाळ व्यवसाय करीत, आई भाजीपाला विकून व रोजगाराला जाऊन आणि मोठा भाऊ शेती करून कुटुंबाचा डोलारा सांभाळत असत. बारावीमध्ये डॉक्टर अशोक यांना चांगले गुण मिळाले. Topiwala national medical college Nair hospital Mumbai येथे एम बी बी एससाठी ॲडमिशन मिळाले. तिथे मामा डॉक्टर बळीराम गाढवे हे सुद्धा एम बी बी एस करत होते. त्यामुळे त्यांचे सहकार्य व मार्गदर्शन मिळाले. एम बी बी एस करत असताना आर्थिक अडचणीला सामोरे जावे लागायचे. वडील दोन ते पाच टक्के व्याजदराने पैसे उचलून शिक्षणासाठी पाठवीत असत.
अशोक लवटे यांना हॉस्टेलमधील मित्रांकडून पुस्तके घेऊन अभ्यास करावा लागे. एक वर्ष इंटर्नशिप यशस्वीरित्या पूर्ण केली. पुढे कान नाक घसा तज्ज्ञ होण्याची इच्छा होती, परंतु आर्थिक अडचणींमुळे ते स्वप्न स्वप्नच राहिले. सरकारी डॉक्टर म्हणून ऑर्डर मिळाली. देवधामापूर, तालुका संगमेश्वर येथे दोन हजार तीनमध्ये डॉक्टर लवटे हजर झाले. तिथे वीस वर्षांपासून मुख्यालयात कोणी राहत नव्हते. डॉक्टर लवटे यांनी तेथे राहून काम करण्याचा पायंडा पाडला. देवरुख शहरातून सर्व साहित्य आणावे लागे, पण मुख्यालयात राहिल्यामुळे गोरगरीब रुग्णांना रात्री अपरात्री विंचूदंश, सर्पदंश, प्रसूती, अपघात अशा अनेक प्रकारच्या सेवा लवटे यांच्या सह स्टाफने चोवीस तास देऊ केल्या. डॉक्टर लवटे यांनी O P D, I P D, emergency, शाळा अंगणवाडी तपासणी, उपकेंद्र भेटी, ग्रामपंचायत भेटी, डॉक्टर आपल्या गावी असे सर्व उपक्रम यशस्वीरित्या पार पाडले. रक्तदान शिबिरे, आरोग्य शिबिरे याचे आयोजन केले. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकाहत्तर प्राथमिक आरोग्य केंद्रात देवधामापूर आरोग्य केंद्राचे स्थान शेवटच्या दहामधून पहिल्या दहापर्यंत आणण्यासाठी सहकाऱ्यांसमवेत डॉक्टर लवटे यांनी मेहनतीने काम केले. कोकणात अतिशय दुर्गम डोंगराळ भागात चिकाटीने तळमळीने काम केले. कामाची पद्धत, एकमेकांना सहकार्य करण्याची भावना यामुळे मॅग्मो संघटनेचे तालुकाध्यक्षपद मिळाले. दरम्यान दोन वेळा प्रशासकीय बदली होऊन सुद्धा ग्रामस्थांनी ती रद्द करण्यास भाग पाडले व पंधरा वर्षे एकाच ठिकाणी काम करणे क्रमप्राप्त झाले. आई वडील वयस्कर झाल्यामुळे व मुलांच्या शिक्षणासाठी बदली अर्ज करून प्राथमिक आरोग्य केंद्र विटा येथे दोन हजार अठरा साली विटा येथे कार्यास सुरुवात केली. त्या ठिकाणीही आपल्या कामाचा ठसा उमटवला. कोरोना काळात उपकेंद्र व ग्रामपंचायत कार्यक्षेत्र भेटी देऊन कोरोनाबाबत प्रबोधन केले. प्रात्यक्षिके, जनजागृती, गरजेनुसार कोव्हिड टेस्ट करणे, उपचार देणे, संदर्भ सेवा देणे असे काम डॉक्टर लवटे यांनी केले. कोव्हिड लसीकरण सत्रांना भेटी देऊन जास्तीत जास्त लसीकरण करण्यासाठी योगदान दिले. सांगली जिल्ह्यात पी एस आर एच महालसीकरण अभियान राबवले गेले. त्यात प्राथमिक आरोग्य केंद्र विटा अळसंद येथील तीन हजार तीनशे लाभार्थ्यांना लसीकरण करून तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवला. कोरोना टेस्टमध्येही उत्तम कामगिरी केली. उदगिरी साखर कारखाना येथे उत्कृष्ट काम केल्यामुळे प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहणाचा सन्मान त्यांना मिळाला. प्राथमिक आरोग्य केंद्र अळसंद येथे अपुरा स्टाफ असतानाही अशोक लवटे यांनी सहकारी कर्मचारी उत्तम पद्धतीने सेवा देत आहेत.
क्षयरोग रुग्ण शोधून औषधोपचार करण्यामध्येही प्राथमिक आरोग्य केंद्र विटा अळसंद हे सन दोन हजार एकवीसमध्ये पहिल्या दहा प्राथमिक आरोग्य केंद्रात उत्कृष्ट कामगिरी करणारे ठरले. लहानपणापासून संघर्ष करण्यासाठी तत्पर असणारे डॉक्टर लवटे हे लढवय्या वृत्तीचे आहेत. ते दोन वेळा कोरोनाबाधित झाले, पण खचून न जाता उपचार घेऊन कोरोनावर ही मात केली. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र विटा अळसंदने टी बी मुक्त गाव या अभियानामध्ये जिल्ह्यात दुसरा क्रमांक पटकावला. याबद्दल डॉक्टर अशोक लवटे यांचा सन्मान करण्यात आला. वैद्यकीय सेवेबद्दल सकाळ परिवाराच्या आयडॉल्स महाराष्ट्र सह अनेक पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. शंभर दिवसीय क्षयरोग मोहीम अळसंद प्राथमिक आरोग्य केंद्राने आठ क्षयरोग रुग्ण शोधून अग्रेसर कामगिरी केली. कुटुंब कल्याण कार्यक्रमांतर्गत जानेवारी पंचवीसमध्ये सहा स्त्री नसबंदी व चार पुरुष नसबंदी शस्त्रक्रिया करत शिबिर यशस्वी केले. पुरुष नसबंदीबाबत जनजागृती करत वरिष्ठांच्या सहकार्याने उत्तम यश प्राप्त केले. वरिष्ठ सहकारी स्टाफ यांचे व अळसंद ग्रामस्थ आणि रुग्ण यांच्या सहकार्य व विश्वासामुळे उत्तम कामगिरी करण्याची प्रेरणा मिळते, असे डॉक्टर अशोक लवटे मोकळेपणाने सांगतात. इमारत सुसज्ज नसल्यामुळे प्राथमिक आरोग्य केंद्राची होऊ न शकलेली विटा पी एच सीची निवड सरासरी सर्व काम चांगले केल्यामुळे स्मार्ट पी एच सी म्हणून पहिल्या दहामध्ये स्थान मिळवले. मुंबई येथील police inspector Kundalik Gadhave, Kondiba Gadhave sir, आई वडील व डॉक्टर बळीराम गाढवे, खेड, पुणे हे डॉक्टर अशोक लवटे यांचे प्रेरणास्थान आहेत. प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणी पत्नी सौ जयश्री यांची समर्थ साथ आणि वैभवी व अभिनव या मुलांची स्नेहपूर्ण आपुलकी यामुळे वैद्यकीय व्यवसायातील प्रत्येक कामात प्रोत्साहन मिळते, असे डॉक्टर लवटे प्रामाणिकपणे सांगतात.